नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विम्याचं वाटप आजपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार असल्याने शेतकऱ्यांना एकच महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे, मग आमच्या जिल्ह्यामध्ये आज पीक विमा येणार का? तर येणार असेल तर हेक्टरी किती रुपये आमच्या खात्यात जमा होणार, कोणत्या खात्यामध्ये जमा होणार, कोण्या पिकासाठी होणार आणि किती रुपये हेक्टरप्रमाणे जमा होणार. याचबरोबर ज्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार नाही ते कमी होणार असलेले जिल्हे कोणते आहेत याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही तुम्हाला आमचे तुम्ही जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरू व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील तीन लाख सात हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप आजपासून सुरू केलं सुरू केलं जाणार असल्याची माहिती परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील एकूण बावन्न महसूल मंडळातील सात लाख सात हजार शेतकऱ्यांना तीनशे पन्नास कोटी रुपयाचा कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी सरसकट पीक विम्याचं वितरण हे आजपासून सुरू केलं जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी परभणी यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याबरोबरच आता परभणी जिल्ह्याच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपाबरोबरच परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी आपली अतिवृष्टी नुकसान भरपाईची के वाय सी केलेली आहे, अशा के वाय सी केलेल्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुद्धा परभणी जिल्ह्यामध्ये आजपासूनच सुरू केलं जाणार असल्याची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुहेरी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा जिल्हा आहे नांदेड आणि शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप आजपासून सुरू सुरू केलं जाणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नांदेड जिल्ह्यातील एकूण आठ लाख सॉरी एकूण सात लाख शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकासाठी पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे. एकूण चारशे कोटी रुपयापेक्षा जास्तची रक्कम नांदेड जिल्ह्यासाठी पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा म्हणून वितरित केली जाणार आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील एकूण सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. याच्याबरोबरच नांदेड जिल्ह्याचा नांदेडच्या नांदेडच्या जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून नांदेडच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचा जवळपास आठशे बारा कोटी रुपयाचा प्रस्ताव हे शासनाला गेलेला आहे. शासनाकडे तो प्रस्ताव पेंडिंग आहे, त्यामुळे नांदेड जिल्हा अतिवृष्टी नुकसान भरपाई सुद्धा भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आली होती. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा म्हणजेच या वर्षीचा पंचवीस टक्के अग्रिमचा विमा आजपासून वाटप होणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे ना त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास एकशे दहा महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप केला जाणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. याच्याबरोबरच यवतमाळ जिल्ह्याचा सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाईचा प्रस्ताव शासनाकडे पेंडिंग आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. हिंगोली जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन या अधिसूचित या पिकासाठी पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना काढण्यात आली होती आणि एकूण हिंगोली जिल्ह्यातील तीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांसाठी हा पंचवीस टक्के अग्रिमचा विमा हिंगोली जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आलेला होता. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील तीस महसूल मंडळातील तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना जवळपास दीडशे कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा सोयाबीन या अधिसूचित या पिकासाठी मंजूर करण्यात आलेला होता. त्यामुळे आजपासून या हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकाच्या पिकासाठी पात्र झालेल्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक पीक पिकम्यासाठी पात्र झालेल्या तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना दीडशे कोटी रुपयाच्या पिकम्याचं वाटप हे आजपासून सुरू केलं जाणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे वाटप आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून होणार हे तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून सुद्धा या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर United India general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून सुद्धा या पीक विम्याचं वितरण होणार आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर याच्या व्यतिरिक्त जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना होती, परंतु शे पात्र शेतकरी संख्या आणि किती कोटी रुपये वाटप होणार याची आकडेवारी आपल्यापर्यंत उपलब्ध झाली नाही. परंतु ज्यावेळेस इतर जिल्ह्याची माहिती आणि अपडेट आपल्यापर्यंत पीक विम्याची उपलब्ध होईल ती माहिती मी तुम्हाला वेळोवेळी देण्याचा प्रयत्न करणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच, भेटूया एका पुढील नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.